नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनी मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. त्यामुळे काही जुन्या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. आता स्टार प्रवाहाने नुकताच प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद केलेली आहे आणि त्यानंतर आता स्टार प्रवाहावरची आणखीन एक मालिका बंद होणार आहे. आज दुपारी 1 वाजता चेतन वडनेरे, सायली संजीव तसेच रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेल्या नव्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे ही नवी मालिका येत असल्याने स्टार प्रवाह वाहिनीवरील दुपारच्या मालिकांमध्ये साधी माणसं, मुरंबा आणि अबोली या तीन मालिकांमधील एक मालिका बंद होणार आहे. कारण या तिन्ही मालिका स्टार प्रवाहावरती जुन्या मालिका आहेत आणि या मालिकांना TRP देखील खूपच कमी आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली ही मालिका बंद होणार आहे. अबोली मालिका 23 नोव्हेंबर 2021 साली प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आता तब्बल 4 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर ही मालिका बंद होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर स्टार प्रवाहावरील कोणती मालिका बंद व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.